त्या अधिकाऱ्यांची आज आम्ही उत्तरं ऐकली, ते थातूरमातूर उत्तरं देत आहेत त्या अधिकारी. आणि आयुक्तांना स्पष्टपणे सांगितलेले आहेत का इथे एक चांगला ऑफिसर नेमा. ह्या ज्या लेडी आहेत त्या लेडी असून पण जर लेडीचा मृत्यू होतो याचा अर्थ त्या असंवेदनशील आहेत, त्यामुळे त्यांना तत्काळ बदली करा अशी मागणीसुद्धा आयुक्तांकडे मी केली आणि आयुक्तांनीसुद्धा त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे की ते त्यांना हँडल होण्यासारखं नाही, आपण आरोग्यसेवा सुधारण्यासाठी चांगली व्यक्ती तिथे नेमूया, वैद्यकीय सेवेला आपल्या पूर्णपणे त्याचा आकार बदली करेल. आयुक्तांनासुद्धा सांगितलेले, तुम्ही IAS officer आहात, तुम्ही त्याच्यामध्ये लक्ष घाला, ही वैद्यकीय आपली सुविधा आहे ही चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे आणि पुन्हा असा प्रकार घडला तर मग आपण आपल्या पद्धतीने तिथे काय करायचं ते करणार. ह्याच कारण मागच्या वेळेसच मी तो इशारा दिला होता, त्यामुळे ह्याच वेळेला ते मला करायचं होतं. परंतु ठीक आहे, नवीन आयुक्त आले होते, त्यांनी रिक्वेस्ट केली होती फोनवर की असं करू नका, मला वेळ द्या, तर आपण कुठेतरी थोडं थांबायला पाहिजे असं वाटलं मला, म्हणून मी त्यांना ते वेळ देतो आहे. परंतु ह्याच्यानंतर ते माफ करणार नाही आपण आणि कोणाला सांगणार पण नाही, ते आपल्या पद्धतीने मग आपण काय करायचं ते करू आपण.